86 वर्षांचं खडतर आयुष्य, त्या आयुष्यात घर सोडून वसतिगृहात राहणाऱ्या शेकडो पोरांसाठी मायेनं लाखो भाकऱ्या थापण्याचं महान कार्य, ज्या कार्याची तुलना करताना सेवा हा शब्दसुद्धा थिटा पडेल असं कर्तृत्व असणाऱ्या रयत शिक्षण संस्थेच्या तावरे आजी मागील काही दिवसापूर्वी देवाघरी गेल्या आणि त्यांच्या हातची भाकरी खाऊन दिवस काढलेल्या शेकडो विद्यार्थ्यांच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. कर्मवीर अण्णांनी rayat shikshan sanstha उभी केली, पण ती संस्था समृद्ध करण्यात ज्या लोकांनी मोलाची कामगिरी बजावली त्यापैकी एक महत्त्वाची व्यक्ती होत्या तावरे आजी. त्यांच्या त्या महान कार्याची ओळख करून देण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओद्वारे करतोय. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, महात्मा फुले यांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या karmveer bhaurao patil यांनी गावखेड्यातल्या गरीब मुलांना शिक्षण घेता यावं म्हणून 1919 साली रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. अतिशय कष्ट करून वेळेप्रसंगी बायकोचे दागिने गहाण ठेवून त्यांनी ती संस्था समृद्ध केली. आधी त्यांच्या या कार्याला लोकांनी बराच विरोध केला, पण संस्थेचं ध्येय लक्षात आल्यावर मात्र शेकडो लोक त्यांच्यासोबत ही शिक्षणाची गंगा बहुजनांच्या मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी सज्ज झाले. शेकडो हातांनी सढळ रूपात देणग्या दिल्या आणि बघता बघता खऱ्या अर्थानं भाऊरावांच्या मनातील बहुजनांच्या शाळेला रयत शिक्षण संस्थेचं स्वरूप आलं. ज्या लोकांना त्या कार्यात पैशाची मदत करणं शक्य झालं नाही त्यांनी आपापल्या परीनं शाळेसाठी जमीन, कुणी मुलांच्या आहारासाठी अन्नधान्य, कुणी कपडे लत्ते, कुणी शाळेचं साहित्य अशी बरीच मदत केली. आणि ज्यांना यापैकी काहीच देणं शक्य झालं नाही त्यांनी रयत शिक्षण संस्थेला आपल्या रक्ताचं पाणी करून सहकार्य केलं. गरिबांची ही ज्ञानगंगा अबाधित राहावी यासाठी अपार कष्ट घेतलं. त्यापैकी एक म्हणजे तारगावच्या ताराबाई मुकुटराव तावरे उर्फ सर्वांची तारा आजी. कर्मवीरांनी छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये गरीब मुलांना राहता यावं म्हणून कमवा आणि शिका या योजनेचा आधार घेऊन एक वसतिगृह सुरू केलं होतं. या वसतिगृहात ही तारा आजी जवळजवळ 53 वर्ष अखंडितपणे जेवण बनवण्याचं काम करत होती. साधारण 1965 साली तिनं वसतिगृहात स्वयंपाक बनवायला सुरुवात केली होती, म्हणजे कर्मवीर अण्णांच्या निधनानंतर बरोबर 6 वर्षांनी. आणि तेव्हापासून 2018 पर्यंत कसल्याही पैशांच्या अपेक्षेविना निव्वळ बाहेर गावावरून आलेल्या पोरांच्या जेवणाचं आबाळ होऊ नये म्हणून तारा आजी वसतिगृहात भाकऱ्या थापायला यायची. एवढं मोठं कार्य करून सुद्धा शेवटपर्यंत आजी स्वतःला मी साधी रयत सेवक आहे असंच म्हणायची. आजीच्या स्वभावाबद्दल काय सांगायचं मित्रांनो, वसतिगृहात राहणाऱ्या कुठल्या पोराला घरची आठवण आली आणि पोरगं रडायला लागलं की तारा आजी त्याच्या जवळ बसून त्याला धीर द्यायची. मायेनं भरलेल्या तिच्या पदरानं डोळे पुसायची आणि म्हणायची, हे बघ पोरा, या कमवा व शिका योजनेत यायचं भाग्य तुला मिळालंय. लई कमी पोरांना अशी संधी मिळते, त्यामुळं असं खचून न जाता शिकून मोठा हो आणि या संधीचं सोनं कर, घरची गरिबी दूर कर.
तारा आजीनं समजावलं की पोरांच्या अंगात 10 हत्तीचं बळ संचारायचं आणि पोरं मोठ्या हिमतीनं अभ्यासाला लागायची. आजीनं दिलेला धीर आणि सांगितलेली तत्वज्ञान ऐकून इन्स्पायर झालेली कित्येक पोरं आज मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत. त्यापैकी कित्येक जण तर रयत शिक्षण संस्थेत शिक्षक तर कोणी इतर पदाधिकारी म्हणून कामाला लागली. एवढंच नाही, बरेच जण आता उद्योग, व्यवसाय, सरकारी संस्था, भारतीय सुरक्षा यंत्रणा, आरोग्य विभाग, राजकारण, पत्रकारिता, मार्केटिंग अशा वेगवेगळ्या क्षेत्रात नाव कमवतात. त्यांच्यापैकी अगदीच महत्त्वाची नावं सांगायची झाली तर माजी खासदार रामशेठ ठाकूर, दिवंगत नेते पतंगराव कदम, रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव RD Gaikwad, प्राचार्य भगरे, प्राचार्य VS Lipre यांसारख्या शेकडो कर्तृत्ववान लोकांचा समावेश आहे. घरापासून लांब राहिल्यावर घरच्या जेवणाची आणि माईची आठवण येऊ नये म्हणून तारा आजीनं मुलांसाठी 50 वर्ष जे केलं त्याची परतफेड करणं तसं अशक्यच. पण तरीही रयतच्या त्या सगळ्या पोरांनी एकत्र येऊन आपल्या लाडक्या तारा आजीच्या उपकाराची जाण ठेवत एक माणुसकीचा पायंडा पाडलाय. तो पायंडा काय आहे? तर वसतिगृहातल्या प्रत्येक मावशीच्या सेवेप्रती उतराई म्हणून कर्मवीर जयंती दिवशी साडी, चोळी, मिठाई आणि थोडथोडकी आर्थिक मदत करायची. 2016 साली तर त्या उतराई कार्यक्रमाला चक्क माजी मंत्री रामराजे नाईक निंबाळकर आणि अभिनेते सयाजी शिंदे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते तारा आजी आणि त्यांच्या इतर सहकारी महिलांना मदत करण्यात आली होती. पुढे तर एका घटनेनं रयतच्या या पोरांचं आपल्या तारा आजीवरचं प्रेम अधिकच दृढ केलं होतं. त्याचं झालं काय तर वसतिगृहातल्या आजी माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन जय कर्मवीर नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे. त्या ग्रुपवर एके दिवशी एक मेसेज येऊन धडकला की तारा आजीचा सख्खा मुलगा साहेबराव मुकुटराव तावरे याचं निधन झालंय. तेव्हा तारा आजीच्या हातचं जेवण खाल्लेली कित्येक पोरं तारा आजीबरोबर हमसून हमसून रडली. त्या भल्या मोठ्या दुःखातून तारा आजी आणि तिच्या कुटुंबाला बाहेर काढण्यासाठी प्रत्येकानं संस्थेच्या बँक खात्यावर आर्थिक मदत पाठवली. लाखो रुपये जमा झाले आणि पोरांनी भाकरीची ठेवलेली जाण बघून तारा आजीला भरून आलं. त्या मदतीत फक्त तारा आजीच्या उपकाराची परतफेड नव्हती, तर तमाम पोरांचं आपल्या तारा आजीवर असणारं निस्सीम प्रेम होतं. पुढं एकदा किचनमध्ये काम करत असताना तारा आजी घसरून पडली आणि तिच्या मनगटाला फ्रॅक्चर झालं असल्याची खबर विद्यार्थ्यांना लागली. तेव्हा सुद्धा जणू स्वतःच्या आईला दुखापत झाली असं समजून प्रत्येकानं तारा आजीच्या उपचाराची जबाबदारी उचलली. इतकं पोरांचे तारा आजीशी जिव्हाळ्याचे संबंध होते. मागच्या काही दिवसापूर्वी जेव्हा तारा आजी हे जग कायमचं सोडून गेल्याची बातमी पोरांना कळाली तेव्हा सुद्धा ज्याला शक्य आहे तो प्रत्येक जण मातीला हजर राहिला. ते पाहून एवढी माया, सेवाभाव आणि परोपकाराची जाणीव फक्त आणि फक्त रयतच्याच शाळेत असू शकते असं संस्थेत काम करणाऱ्या प्रत्येकानं मत व्यक्त केलं.
सध्या ताराआजींच्या पश्चात त्यांची सून, नातू, नातसून आणि 2 पणतू एवढं कुटुंब आहे. मायेनं भाकरी थापणाऱ्या हातांप्रती असणारी ही निष्ठा बघितली की कर्मवीरांना अपेक्षित असलेली बहुजनांची rayat shikshan sanstha यापेक्षा काय वेगळी असू शकते असं वाटल्याशिवाय राहत नाही. आयुष्यभर वसतिगृहातल्या मुलांवर मायेची छत्रछाया ठेवणाऱ्या तारा आजीच्या या महान कार्याबद्दल ऐकून तुम्हाला काय वाटलं ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि जर तुमच्यासुद्धा आयुष्यात कुणी अशा प्रकारे तारा आजी किंवा तारा मावशी होऊन गेली असेल तर तिच्या प्रवासाबद्दल आम्हाला नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही शेअर चॅट किंवा फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.